नाशिक ग्रामीण पोलीस शिपाई भरती 2023मध्ये विचारलेला प्रश्न. PQRS या आयताच्या PQ या बाजूचा मध्यबिंदू M व RS व बाजूचा मध्यबिंदू N हे जोडले असता आयत PQRSचे दोन एकरूप चौरसात रूपांतर होते. जर PQ बरोबर 8 सेंटीमीटर असेल तर MN बरोबर किती असणार आहे असा प्रश्न दिलेला आहे. दिसताना खूप अवघड टाईपचं गणित वाटतं हे, पण खूपच इझी पद्धतीचं गणित आहे. बघा, एक चौरस एक आयात दिलेला आहे तुम्हाला. सर्वप्रथम आपण एक आयत काढला, ह्याच्यामध्ये आपण पहिले बेसिक कन्सेप्ट समजून घेऊ. बाकी गणितामध्ये असा काही दम आहे अशातला काही प्रकार नाही आहे. PQRS गणित दिलेलं काय आहे, PQRS दिलेलं आहे तुम्हाला. आयात, आयात म्हटल्यानंतर ही बाजू जेवढी असते तेवढीच ही बाजू असते. म्हणजे ही जर रुंदी असेल त्याला आपण B जर म्हटलं तर ही पण B असते. ही लांबी जर असेल तर ही जर L म्हटलं तर ही पण लांबी सेम असते. ठीक आहे, ह्याच्यामध्ये मध्यबिंदू घेतला एक M, मध्यबिंदू घेतला. मध्यबिंदूचा अर्थ काय होतो? मध्यबिंदू म्हटल्यानंतर समजा ही जर एक लांबी आहे, समजा काहीतरी XYZ इथे दिलेलं आहे ऑलरेडी 8 सेंटीमीटर आहे, तर 8 सेंटीमीटर ही जर लांबी असेल, समजा P to Q अंतर हे 8 सेंटीमीटर असेल, तर हे PM मध्यबिंदूचा अर्थ होतो की ह्या जी लाईन आहे PQला बरोबर दोन भागात व्यवस्थितरित्या कापते, म्हणजे इकडे 4 राहील, इकडे 4 राहील आणि दोन्ही मिळून किती होईल, 8 सेंटीमीटर होईल. त्यानंतर काय दिलेलं आहे की हा जो PQचा मध्यबिंदू आहे M व RSचा मध्यबिंदू आहे N, RSचा मध्यबिंदू N आहे असं समजा, हा N आहे. यांना काय करायचं, जोडायचं आहे. ह्या जर जोडला तर हे जे तयार होणार आहे तर ते काय होणार आहे, PQRSचे दोन एकरूप चौरसात रूपांतर होते. म्हणजे हे जो तयार झालेला आहे हा काय असणार आहे, हा एक प्रकारे चौरस असणार आहे. इथे तुम्हाला चौरस वाटत नसेल पण इकडे मोठी फिगर काढूया म्हणजे तुम्हाला थोडासा अजून व्यवस्थित अंदाज बांधता येईल. ठीक आहे, तर इथे M आणि इकडे N, हा PQRS, हा टोटल किती सेंटीमीटर होता, PQ 8 होता, तर हा 4 झालेला आहे, हा 4 झालेला आहे. हा जर चौरस झालेला आहे, मी जर ह्याला चौरस म्हटलं तर ही बाजू 4, ही बाजू 4 आणि ही बाजू 4, ही आता हा पण दुसरा एक एकरूप चौरस, म्हणजे दोन एकरूप चौरस म्हटलेले आहे. जर ही 4 झाली तर ही 4, ही 4. आता कोणतीही बाजू विचारू तुम्हाला, काय विचारलं आहे, MN किती असेल. MN already आपण काढलेलं आहे, ते 4 आहे. चौरसाचं गुणसूत्र काय आहे की चौरसाच्या प्रत्येक बाजू ह्या समान असतात, म्हणून ही जर 4 झालेली आहे PM तर ही पण काय होणार आहे, 4 सेंटीमीटर होणार आहे MN. ठीक आहे.